सांगलीतल्या प्रजितची झेप एलॉन मस्कच्या कंपनीत, एस टी महामंडळाच्या शिक्षण अग्रिम योजनेचा झाला लाभ. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. शिक्षणाने सामान्य माणूस काही साध्य करू शकतो, असे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलं होतं. एस टीच्या पलूस आगारातील वाहक अशोक कदम यांचा मुलगा प्रजित याच्या यशाने याची प्रचिती दिली आहे. अमेरिकेतील मिशिगन विद्यापीठात केमिकल इंजिनिअरिंगमध्ये पदव्युत्तर शिक्षण घेऊन एलॉन मस्क यांच्या कंपनीत तो नुकताच रुजू झाला आहे. अमेरिकेतील शिक्षण पूर्ण करण्यासाठी त्याला एस टी महामंडळाच्या परदेशी शिक्षण अग्रिम योजनेचा लाभ झाला. प्रजित कदमने एम एस सी शिक्षण पूर्ण केल्यावर तीन महिन्यांपूर्वी कॅलिफोर्नियातील एलॉन मस्क यांच्या कंपनीत तो रुजू झाला. प्रजित ज्या कंपनीत कार्यरत आहे ती कंपनी मस्क यांच्या स्पेस एक्स या खाजगी अंतराळात यान पाठवणाऱ्या कंपनीला आणि इलेक्ट्रिक वाहनांना लागणाऱ्या बॅटरीचे उत्पादन करते. या कंपनीमध्ये तो केमिकल इंजिनियर म्हणून कार्यरत आहे. प्रजित यांनी त्याची केमिकल इंजिनिअरिंगची डिग्री कोल्हापूर येथील डी वाय पाटील इंजिनिअरिंग महाविद्यालयातून घेतलेली आहे. तसेच पुढील मास्टर ऑफ सायन्स या पदव्युत्तर शिक्षणासाठी तो अमेरिकेला गेला होता. प्रजितचे वडील अशोक कदम हे मूळचे रेठरे हरणाक्षचे येथील असून ते शेतकरी कुटुंबातील आहेत. तो एस टीच्या ते पलूस डेपोमध्ये वाहक म्हणून कार्यरत आहेत. अत्यंत कष्टाने त्यांनी प्रजितचे उच्च शिक्षण पूर्ण केले. प्रजितला अमेरिकेला पाठवण्यासाठी एस टी महामंडळाच्या परदेशी शिक्षण अग्रिम योजनेचा लाभ घेतला आणि या योजनेतून त्याला दहा लाखाचे अर्थसहाय्य मिळाले होते. प्रजितने ही हुशारी आणि जिद्दीच्या जोरावर एलॉन मस्क यांच्या कंपनीत नोकरी मिळताच कुटुंबासह SANGLI जिल्ह्याचे नाव उंचावले आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.